Rashtraya Swaha.
नमस्कार, मी sharad ponkshe, rashtrayswahaमध्ये आपलं स्वागत. सध्या मी एक पुस्तक वाचून पूर्ण केलं, अभिजीत जोग यांनी लिहिलेलं असत्यमेव जयते. हे पुस्तक वाचलं आणि माझी झोप उडाली मित्रांनो. मला मी इतका अस्वस्थ झालो आणि माझ्या असं लक्षात आलं की भारतीय भारतामधल्या समस्त भारतीयांना, जे जे लोक या भारतीय संस्कृतीवरती, hindu संस्कृतीवरती नितांत प्रेम करतात, त्या प्रत्येकाने हे पुस्तक वाचलं पाहिजे. याचं कारण भारतीय इतिहासाचं कसं वाटोळं केलं, आधी ब्रिटिशांनी केलं, मग स्वतंत्र भारतामध्ये जवाहरलाल नेहरू आणि ह्या काँग्रेसनी केलं, आणि त्याच्यानंतर जे आले डावी विचारसरणी, त्या सगळ्या लेफ्टिस्ट लोकांनी या आपल्या इतिहासाचं कसं माकड केलं हे या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे आणि सप्रमाण लिहिलेलं आहे. कोणामध्ये जर कोणाला इच्छा असेल तर तुम्ही चॅलेंज करू शकता. पुस्तकाच्या शेवटची काही पानं ही पुस्तकातल्या प्रत्येक वाक्याचा संदर्भ कुठल्या पुस्तकातून घेतलाय त्या समस्त ग्रंथांची ग्रंथावली, त्यांची नावं, गावं, लेखकांची नावं, सगळा तपशील लिहिलेला आहे. हे एकही वाक्य यातलं खोटं नाही, यातलं एकही वाक्य अप्रामाणिक नाही, इतिहासाला धरून नाही असं एकही वाक्य नाही. त्यामुळे हे फार महत्त्वाचं पुस्तक आहे. त्यामुळं मी, कारण काय, खूप मोठं पुस्तक आहे, जवळजवळ साडेचारशे पानांचं पुस्तक आहे आणि हल्ली वाचन संस्कृती जवळजवळ संपुष्टात आलेली आहे. तर त्यामुळे एवढं पुस्तक बसून कोण वाचेल, तर त्यापेक्षा मग मी अभिजीत जोगांना भेटलो पुस्तक वाचून झाल्यानंतर. त्यांनी आणखीन दोन पुस्तकं मला दिलेली आहेत, एक डावी वाळवी आणि त्यांनी आत्ता लेटेस्ट लिहिलेलं भारत सत्य सत्व आणि स्वत्व. तरी तिन्ही पुस्तक पुस्तकांचं पण पुढचं माझं वाचन चालू आहे. तर माझ्या असं लक्षात आलं की तीन चार तीन चार मिनिटांचे व्हिडिओ लोकांना आवडतात बघायला, पटकन जाता येता ते बघितले जातात, ते आणखीन जास्तीत जास्त आवडले तर प्रसारित केले जातात. त्यामुळं हे माध्यम हे पुस्तक पोचवण्यासाठी चांगलं आहे. आणि ज्यांना खूप इंटरेस्ट आहे, ज्यांना सखोलपणे ह्या पुस्तकामध्ये घुसून ते वाचावं असं वाटेल, त्यांनी आवर्जून हे पुस्तक घ्या, विकत घ्या. हे सगळीकडे उपलब्ध आहे, ऑनलाईन पण उपलब्ध आहे. तर असत्यमेव जयते ह्या पुस्तकातले छोटे छोटे प्रसंग जे मला कधी माहीत नव्हते, असे असंख्य प्रसंग तुम्हाला थक्क करणारे आणि भारतीय असल्याचा, आम्ही hindu असल्याचा सार्थ अभिमान वाटावा असे असंख्य प्रसंग सप्रमाण अभिजित जोगांनी या पुस्तकामध्ये लिहिलेले आहेत. त्यामुळे मी असे एक चार चार पाच पाच मिनिटांचे भाग इथे त्या पुस्तकातले तुम्हाला मी सांगणार आहे. हे तुम्ही बघा, जास्तीत जास्त तुम्हाला आवडले पटले तर प्रसारित करा. आणि जर तुम्हाला अखंड पुस्तकच वाचावंसं वाटलं माझे भाग बघून तर त्याच्यासारखा तर आनंद नाही, नाही का? हे पुस्तक प्रत्येक भारतीयाच्या घरामध्ये असलं पाहिजे. आपल्या समोर जे असंख्य प्रश्न पडतात ना की अकबर बादशाह जो मोठा कसा काय आणि टिपू सुलतानावर मालिका कशी काय आली आणि पहिले जे आपले केंद्रीय शिक्षण मंत्री होते ते नेमके कोण होते, नाही का, असे अनेक मौलाना आझाद आणि मग त्याच्यानंतर सिरियल जी झाली पहिले पाच शिक्षण मंत्री, अशा पद्धतीचा असंख्य जो भयानक इतिहासाचं वाटोळं करणारा किंवा ब्राह्मण आणि क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र हे जे चार वर्ण आहेत हे वर्ण नेमके कसे आले किंवा जाती नेमक्या कधी आणि एक्झॅक्टली कुठंपासून हे जातीचं फूट पडणं सुरू झालं, अशा असंख्य गोष्टी अभिजित जोगांनी सप्रमाण अभ्यासन अभ्यासून या असत्यमेव जयतेमध्ये लिहिलेल्या आहेत. तर याची मला जसा जसा माझ्या शूटिंग नाटकातनं वेळ मिळेल तसं तसं मी याचे छोटे छोटे भाग करत जाईन. असत्यमेव जयते भाग एक, भाग दोन, भाग तीन, भाग तीन आणि त्या प्रत्येक भागाला त्या भागामध्ये त्या चार मिनिटात काय बोलते त्याचं एक मर्म सांगणारं एक शीर्षक असेल. तर आवर्जून याला प्रतिसाद द्या आणि हे जास्तीत जास्त याचा प्रसार करा. धन्यवाद.
Rashtraya Swaha.